नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. अ, मित्रांनो, मागील तीन चार व्हिडिओ अ, मध्ये तुम्ही मला खूप चांगल्या प्रकारेचा सपोर्ट केला, प्रतिसाद दिला. याच्यामुळे काय झालं की माझ्यामधील जी एनर्जी आहे ती अधिक चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी वाढली गेली अ, नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर अ, आज आपण नेहमीप्रमाणे एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत, आपल्या बालपणाच्या काही आठवणी आणि आताच्या मुलांचं जे काही वातावरण आहे या संदर्भामध्ये आपल्याला आज हितगुज करायचं आहे. मित्रांनो, आपण अ, एक मला वाटतं की नव्वदच्या दशकातली आपली एक शेवटची पिढी असावी की आपण खूप आनंद घेतला. लपंडाव असेल, अ, लंगोरी असेल किंवा अ, गोट्या खेळणं असेल, अनेक जे काही अ, खेळ होते ते आपण लहानपणी खूप आनंद घेतला. आजीबाईंची गोष्ट, आजोबांची गोष्ट आपण ऐकलेली पिढी आहोत आणि आजी आजोबांनी जे काही आपल्याला आनंद दिलेला आहे त्याच्यामुळे आपल्याला अ, ते जे काही बालपण होतं ते अधिक चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आपलं गेलं. विविध सणांचा आपण खूप आनंद घेतला आहे. नागपंचमीला झोका खेळणं, दिवाळीला फटाके वाजवणं, हा सगळा आनंद आपण घेत होतो. आपल्या काळात काय होतं की मोबाईल नव्हते. मोबाईल नसल्यामुळे अ, आपल्याला जो काही स म्हणजे आपला जो वेळ होता तो इतर एका ठिकाणी जात नव्हता. मग आपण काय करायचो की खेळ खेळण्यामध्ये किंवा मामाच्या गावाला जाणं वगैरे या सगळ्या गोष्टी आपण खूप चांगल्या पद्धतीने घेतल्या. आताच्या मुलांची परिस्थिती मात्र खूप वेगळी आहे. आजी आजोबांची गोष्ट त्यांना मिळत नाही. दुर्दैवानं आपल्याकडे वृद्धाश्रम इतके वाढले आणि वृद्धाश्रमांमध्ये आजी आजोबा जात असल्यामुळे आताच्या अनेक मुलामुलींना, लहान मुलांना त्या ठिकाणी त्या पद्धतीचे संस्कार मिळत नाही आहे. ही दुर्दैवाची एक गोष्ट आहे. आणि दुसरी जी एक महत्त्वाची गोष्ट आहे की मोबाईल. आणि मोबाईलमुळे काय होतं की मोबाईल आपण मुलांकडे देतो. मुलांकडे मोबाईल दिल्यानंतर मग वेगवेगळ्या प्रकारच्या गेम्स वगैरे ते खेळतात आणि मुलं त्याच्यामध्ये पूर्णपणे गुंतून जातात. तर मला असं वाटतं की आपण जुन्या ज्या काही गोष्टी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जो राजमाता जिजाऊंनी ज्या पद्धतीचे संस्कार छत्रपती शिवाजी महाराजांवर घडवले त्या पद्धतीचे संस्कार, जिजाऊंचं जे काही त्यांनी संस्कार घडवले छत्रपती शिवाजी महाराजांवर, त्या संदर्भातलं पुस्तक आपण मुलांकडे दिलं पाहिजे. त्यांना जुन्या गोष्टी व्यवस्थितपणे सांगितल्या पाहिजे, जेणेकरून काय होईल की मुलांवर त्या त्याचे चांगले संस्कार त्या ठिकाणी होतील. आणि ही जी एक मुलांमध्ये जी काय आज संवाद नाही आहे, संवाद होणं खूप गरजेचं आहे. तुम्ही मुलांशी संवाद करा, मुलं मोकळी होतील. मुलं व्यक्त झाली पाहिजे. मुलं जर व्यक्ती झाली नाही तर त्यांच्या मनात जे काही असतं ते ते मनात ठेवतात. तेव्हा मुलांना असं प्रफुल्लित होण्यासाठी त्यांच्याशी संवाद करणं खूप गरजेचं आहे. या सगळ्या संदर्भामध्ये आपल्याला मा मला आपल्याशी हितगुज करायचं होतं. आपण पुन्हा भेटूच एका नवीन विषयासह. आपण या ठिकाणी या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्यामध्ये व्हिडिओ बनवण्यासाठी अधिक उत्साह संचारेल. तोपर्यंत धन्यवाद.